नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 विज्ञान आणि तंत्रज्ञान याचा अभ्यास करायला सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिलं जे प्रकरण आहे त्याच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
पुराजीव विषयक पुरावे. पुराजीव म्हणजे काय? उत्खननामध्ये जे कोट्यवधी वर्षांपूर्वी जे अवशेष सापडतात ते म्हणजे पुराजीव, जीवाश्म. तर आता ते कसे होते, तर हे तुम्हाला कसं तेव्हाचे जीव कसे होते कोट्यवधी वर्षांपूर्वीचे हे तुम्हाला आता कसं सांगता येणार आहे? तर ते काय करतो आपण, पृथ्वीच्या उत्खननामध्ये हे सगळे सापडत असतात. मग ते असं कसं ते जाऊ शकतात? तर त्यासाठी पूर, भूकंप, ज्वालामुखी यासारख्या ज्या आपत्ती सजीवांवरती आलेल्या असतील त्या काळामध्ये किंवा जेव्हा केव्हा येतात तेव्हा तेव्हा हे काय होतात की हे सजीव गाडले जातात जमिनीमध्ये आणि जमिनीच्या खाली मग अशांचे अवशेष आणि ठसे सुरक्षित राहतात. याला जीवाश्म असं म्हणतात आणि हा उत्क्रांतीच्या अभ्यासाचा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. आता जेव्हा प्राणी अथवा वनस्पती जेव्हा मृत पावतात तेव्हा त्यांचे कार्बन ग्रहण करणे थांबते व त्या क्षणापासून त्यांच्या शरीरात C14चा ऱ्हास ही एकच प्रक्रिया सतत चालू राहते. आता C12 हा किरणोत्सर्गी नसल्याने मृत वनस्पती आणि प्राणी यांच्यातील C14 आणि C12 यांचे गुणोत्तर स्थिर न राहता ते सतत बदलत असते. एखादी वनस्पती किंवा प्राणी मृत झाल्यानंतरचा काळ त्यांच्यातील C14 ची सक्रियता व C14 व C12शी गुणोत्तर काढून कालमापन करता येते. यालाच कार्बनी वयमापन असे म्हणतात. म्हणजे आपण असं म्हणतो ना की इतक्या वर्षांपूर्वीचं, इतक्या शतकातलं हे आपल्याला सापडलेले आहेत, मग कसे काय ते काढायचं? तर त्याच्यासाठी ह्या C14 आणि C12चं मापन, त्यासाठी कार्बन डेटिंग करतात. याचा उपयोग पुरातन अवशेषशास्त्र व मानववंशशास्त्रामध्ये मानवी अवशेष अथवा जीवाश्म व हस्तलिखिते यांचा काल ठरवण्यासाठी होतो, जसं मी आता तुम्हाला सांगितलं. आता या प्रकारच्या तंत्राद्वारे जीवाश्मांची कालनिश्चिती केली की त्यांना कालमापनानुसार एका कोष्टकात बसवून त्या काळी असलेल्या सजीवांबद्दलची माहिती मिळवणे सोपे जाते. यानुसार अपृष्ठवंश प्राण्यांचे हळूहळू पृष्ठवंश प्राण्यांचा उद्भव झालेला दिसून येतो. म्हणजे अपृष्ठवंशीय प्राण्यांपासून हळूहळू पृष्ठवंश प्राणी निर्माण झाले. आता इथे तुम्हाला ही जी उदाहरणं दिलेली आहेत ती बघा. सस्तन प्राणी, त्यानंतर सरीसृप, सरीसृप उभयचर मत्स्य अपृष्ठवंशीय, पुराजीव हे काय आहेत पुराजीव महाकल्पातले, हे सरीसृप काय मध्यजीव महाकल्पातले आणि हे पक्षी आणि सस्तन काय हे नूतन जीव महाकल्पातले, म्हणजे आत्ताच्या ह्याच्यातले. ही त्याची उदाहरणं आहेत. आता जोडणारे दुवे. आता इथे तुम्हाला हे काही प्राणी वैशिष्ट्यपूर्ण इथे दिसत आहेत. आता या प्राण्यांमध्ये काही वनस्पती व प्राणी यांच्यात काही शारीरिक लक्षणे अशी असतात की त्यावरून त्यांच्या दुसऱ्या दोन भिन्न गटांशी संबंध जोडता येतो, म्हणून त्यांना जोडणारे दुवे असे म्हणतात. म्हणजे काहीतरी त्यांच्यामध्ये साम्य असतं. उदाहरण पेरिपॅटिस या प्राण्यांमध्ये वलयी प्राण्यांमध्ये खंडीभूत अंग, पातळ उपचर्म व पार्श्वपादासारखे अवयव दिसून येतात. पातळ उपचर्म म्हणजे कातडी, त्यांची ती पातळ असते. तसेच या प्राण्यांमध्ये संधिपाद प्राण्यांप्रमाणे श्वसन नलिका व खुली रक्ताभिसरण संस्था आढळते. यावरून पेरिपॅटिस व ॲनिलिडा व संधिपाद प्राणी यांना या दोघांना जोडणारा दुवा आहे. तसेच जे प्राणी अंडी घालतात सरीसृप प्राण्यांप्रमाणे त्याच्यामध्ये त्याचा आणि डकबिल प्लॅटिपस हा प्राणी त्याच्यामध्ये त्याचा दुवा आपल्याला म्हणजे ते एकमेकांसारखे आहेत, जोडणारे दुवे आहेत त्यांच्यामध्ये. पण जे दुग्धग्रंथी आणि शरीरावरील केस यामुळे सस्तन प्राण्यांशी नाते सांगतो. कोण? हा डकबिल प्लॅटिपस. आता लंगफिश हा जरी मत्स्य असला तरी फुफ्फुसाद्वारे तो काय करतो? श्वसन करतो. या उदाहरणार्थ आपण काय म्हणू शकतो की सस्तन प्राणी हे सरीसृप प्राण्यांपासून तर उभयचर हे मत्स्यांपासून उत्क्रांत झाले असावेत असे आपल्या लक्षात येते. आता भ्रूणविज्ञानविषयक पुरावे. इथे तुम्हाला काही आकृत्या दिसत आहेत, भ्रूण दिसत आहेत. म्हणजे हे प्रत्येक तिथे खाली त्यांचे त्याचे नावं दिलेली आहेत, कुठल्या प्राण्याची हे भ्रूण आहेत ते. आता <coughs> ह्यांच्या प्रत्येक वाढीच्या टप्प्याचा वेगवेगळा कालावधी दिला आहे. पहिल्या, दुसरा, तिसरा ही ह्यांची वाढ अशा प्रकारे होत जाते. आणि ह्यांच्यातून असंच लक्षात येतं पहिल्यापासून की ह्या प्रत्येक ह्यांच्यामध्ये वाढीच्या टप्प्यांमध्ये प्रत्येक प्राण्याच्या वाढीच्या टप्प्यात पहिल्या अवस्थेमध्ये साम्य दिसतंय, पण विकासाच्या पुढच्या टप्प्यांमध्ये ती साम्य काय होते, कमी होत जाते. या साम्यावरून आपण असं म्हणू शकतो की यांचे पूर्वज जे आहेत ते काय आहेत, एक असावेत, असा पुरावा आपल्याला इथून मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्क्रांतीचे पुरावे हा घटक अभ्यासलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.